नमस्कार, मी मीना कवडे.
नमस्कार.
मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलते. तर आपल्याकडे सर्व समाजासाठी घटस्फोटित, विधवा, विधूर, अनाथ सर्वांसाठीच माझं वधूवर केंद्र आहे. तर अ, आपण तुमचा परिचय जाणून घेऊया. तुम्ही कुठून आलेले तर ते पूर्ण तुम्ही तुमची माहिती सांगा. तर अ,
आम्ही वरखडीवरून आलोय. वरखडी पाचोरा.
थोडंसं जोरात बोला आणि थोडं पुढे या, पुढे या थोडंसं.
गाव कुठलं का ताई? ये ये बोलले तर.
वरखेडीवरनं आलेलो आहे मी, पाचोरा जळगाववरनं.
ओके.
भाऊला मुलगी मुलगीसाठी आलो.
तर तुम्ही त्यांचे कोण लागतात?
भाऊ आहे.
मावस भाऊ.
भाऊ लागतात. तर म्हणजे मुलगा तुम्ही का? तर तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
दहावी.
दहावी. तर नाव काय तुमचं?
चेतन विलास चौधरी.
काय?
चेतन विलास चौधरी.
ओके. तर तुम्ही काय करता मग आता?
आमचे कापडचा धंदा आहे, व्यवसाय.
हां. तर गाव कोणतं आहे तुमचं?
खडमशा, तालुका पाचोरा, जिल्हा धुळे.
तर म्हणजे तुम्हाला काही शेती वगैरे आहे का तिथं?
आहे ना, दोन एकर.
दोन एकर शेती. एकलेच आहे का आणखीन कोण?
दोन भाऊ आहे.
दोन भाऊ आहे. दोन भावामध्ये दोन एकर शेती. घर वगैरे आहे का?
हो.
घर पण आहे.
आहे.
तर आई व आई आई वडील पण आहे.
आई वडील आहे, बहीण.
तर मग ह्या कोण आहे तुमच्या?
हे आमच्या मावशी.
मावशी. मावशीसोबत आले तुम्ही.
हो.
हम्म, हम्म.
तर तुम्ही हे तुमचे मावस भाऊ आहे का?
हे मावस भाऊ आहे आमचे.
आणि हे मित्र मित्र परिवार आहे.
मित्र.
ओके. तर तुम्हाला म्हणजे मुलगी कशी पाहिजे?
म्हणजे साधारण
दहावी बारावी, दहावी बारावी तरी होईल ना.
दहावी वाली तरी चालेल.
दहावी बारावी चालेल.
चालेल.
आता सर्वांना तेच, सर्व तेच म्हणताय, जे असं शिकलेले पण ते म्हणते आम्हाला दहावी बारावीलाच मुलगी पाहिजे. तर तुमचं म्हणजे कास्ट कोणती आहे?
O B C.
O B C Maratha.
Chaudhari.
Chaudhari.
मग
तेली चौधरी.
तेली चौधरी
मराठामध्ये येताना कुणबी कुणबीमध्ये
नाही, मराठा नाही आता कुणबी कुणबीमध्ये होता आम्ही.
तिळवण तेली.
ओबीसी मध्ये कसं येतात मग?
तेली चौधरी, तेली चौधरी.
तेली चौधरी म्हणजे तुम
कुणबीमध्ये येतात.
ओबीसी कास्ट आमची.
नाही हो, ओबीसी तेली चौधरी.
तिळवण तेली म्हणता आम्ही.
तेली आम्ही तेल काढणार.
तर कुणबी म्हण येतच ना.
कुणबी मराठा वेगळं आणि तेली वेगळं.
तेली चौधरी येते.
ओबीसी ते वेगळा विषय आहे, तेली चौधरी.
तेली चौधरी ना? हां. तेलीमध्ये तेली वेगळं आणि हे वेगळं आहे.
हां.
तर तुम्हाला म्हणजे तुमच्याच कास्टमध्ये चालेल का अदर कास्ट चालेल?
अदर कास्ट पण.
अदर कास्ट पण चालेल, तेली पण चालेल.
चालेल ना? काही प्रॉब्लेम नाही ना?
हां.
तर चालेल. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो तीन.
ओके. तर हे भैया म्हणजे तेली समाजाचे आहे आणि त्यांना कोणत्याही कास्टची मुलगी चालेल. तर त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर सांगितलेला आहे. जर त्यांचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर त्यांच्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आणि धन्यवाद. आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.